तिथे चोरी होत नाहीये, पण शनी शिंगणापूरमध्ये खरंच चोरी नाही होत.
हम्म. चोरी म्हणजे तिथे मान्यता आहे की देव त्या गावाचं रक्षण करतो आणि चोरी होऊन देत नाही. आणि त्या तिथल्या लोकांना एवढा विश्वास आहे त्या गोष्टीवर का त्यांनी दरवाजेच बसवले नाही.
चोरी केली की डोळे जातात.
रविवार आहे तर शौर्यवाड्यामध्ये जायचं आहे आणि मस्तपैकी मटन थाळी खायची आहे, कारण ती मटन थाळी, मटन रान बाबा, मटन रान रान होऊन जाईल आपला.
मटन रान.
सो गाईज, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल आपण कुठे चाललोय ते. तर यस मित्रांनो, आपण चाललोय शिर्डीमध्ये. आपल्यासोबत आहेत आपले बालपणीचे, म्हणजे कॉलेजमध्ये मी जेव्हा 11वीला होतो तेव्हाचे दोन मित्र, एक राहुल आहे आणि अतुल आहे. मस्तपैकी सगळीकडे सगळे दोघं पण छानपैकी कामाला आहेत. बोललो एक प्लॅन करूयात. लास्टच संडे जाणार होतो पण तो कॅन्सल झाला काही कारणास्तव. सो या संडेला चाललोय. एक किती किलोमीटर असेल तरी?
190 किलोमीटर दाखवतोय आता.
ओके, 190 किलोमीटर आणि 3 तासामध्ये पोहोचू बहुतेक.
हा, 3 तासात.
3-1 तासामध्ये पोहोचू जर ट्रॅफिक वगैरे नसेल तर मस्तपैकी समृद्धी महामार्गावर जाणार आहोत. तर चला हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कुठे राहणार आहोत, काय खाणार आहोत, सगळी गोष्ट तुम्हाला, सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटेल याच ब्लॉगमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
Sometimes a disaster, sometimes we are free. Oh, you take the long way to stay close to me. I don't want another, I just wanna breathe. You take me higher, you stay close to me. Oh, I feel so alive, feel so alive. The dark won't cloud my eyes. Yeah, I feel so alive, feel so alive. Oh, we chase the night. Oh, I feel so alive, feel so alive. The dark won't cloud.
खूप गर्दी होती, असं वाटलं होतं नव्हतं की 1-1.5 तास लागेल, 1-1.5 तासामध्ये होऊन जाईल असं वाटलं होतं आपल्याला, पण जवळजवळ किती तास लागले आता?
हा हा, असं वाटलं.
3.5 तास लागलेले आहेत.
3.5 तासात.
3.5 तास लागलेले आहेत. भाई साहाब डेंजर. असं एका टायमाला वाटलं की ते पास घेतला असतं परवडलं असतं, थोडं लवकर दर्शन झालं असतं. बट एनिवे असो, संध्याकाळ झाली मस्तपैकी छान अशी, खूप छान संध्याकाळ झाली. 5:30-6 वाजलेत. आता इथे भूक लागली भरपूर आम्हाला, कारण आम्ही दुपारपासून काहीच खाल्लं नाही. तुम्ही बघितलं, आम्ही फक्त डोशावरती आहोत इथपर्यंत. तर आता पेटपूजा करायची आहे बाई. तर आता इथून एक 3-4 किलोमीटरवरती एक चांगला असं रेस्टॉरंट आहे, सजेशन आलं आहे आपल्याला. सो आपण तिथे जाणार आहोत, तिथे थोडंसं आपण जेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण अजून रूम पण नाही बघितली, तर रूम वगैरे बघायचे आणि बाकी बघूयात रूम वगैरे, त्याच्यानंतर परत खाली येऊ, बघूयात आता पुढे काय कसं होईल, सगळं तुम्हाला याच व्लॉगमध्ये दिसेल. तर चला तर डायरेक्ट जेवायला जाऊयात. सो गाईज, आम्ही आता फ्रेश वगैरे झालेलो आहोत मस्तपैकी आणि आम्ही आलो आहोत रात्री मार्केट फिरण्यासाठी. रूम वगैरे कशी वाटली बाबा तुम्हाला? रूम म्हणजे मी दाखवलीच नाही तुम्हाला, अजून टूर नाही गेली रूमची काहीच, आणि मला करोशी पण वाटली नाही, थोडी ॲव्हरेजच रूम होती. ॲक्च्युली काय विषय माहिती आहे का, आम्ही खूप थकलो होतो आणि आम्ही बघितलं नाही कशी रूम आहे काय रूम आहे, जी होती अवेलेबल ती घेतली आम्ही. ॲक्च्युली त्या काय बोलतो आश्रम बोलतो ना त्यांना,
निवास निवास.
हां, भक्ती निवासामध्ये पण गेलो होतो, पण तिथे रूम अवेलेबल नव्हत्या.
कामाला टाकली.
ही असतात तिथे रूम अवेलेबल नव्हत्या. सो आम्ही मग इकडे बघितली, थोडीशी आतमध्ये आहे, पण ठीक आहे चला, एवढा काही विषय नाही, एका रात्रीचाच विषय आहे. सो आता आम्ही आलो आहे मार्केट फिरण्यासाठी. तुम्ही बघू शकता जेवणा बिवणाचा सर्व विषय आहे इथे, पण आम्ही ऑलरेडी थोडाफार जेवलो आहोत. तर मग आता काय प्लॅन आहे पुढे?
पुढे आता आईस्क्रीम खायचा प्लॅन आहे.
हो, इथं आईस्क्रीम कुठे भेटेल भाऊ आता?
काय पुढे नॅचरल आहे तिथे.
हा तर राहुलला सगळं माहिती आहे बाई.
हो, मागेच येऊन गेलो मी.
मागे हो, टेन्शन नाही. चला मग आता आईस्क्रीम खाऊ. थोड्या 2-3 गोष्टी पण घ्यायच्या बाई. मी तर ब्रश पण नाही आणला, मला ब्रश पण घ्यायचं आहे. तिथं रूममध्ये तर अक्षरशः साबण पण नाही आहे आमच्या, साबण घ्यायचे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. सो चला let's go. थोडासा आता मार्केट वगैरे फिरतो, थोडासा एन्जॉय करतो. तुम्ही पण थोडासा एन्जॉय करा आमचा ब्लॉग वगैरे बघून. हा व्ह्यू कसा वाटतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला लाईव्ह जाऊ का? गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग फ्रॉम शिर्डी. वाजलेत 10, 10च्या आसपासच वाजलेत आणि आम्ही चेकआउट केलेला आहे. गाडी काल रात्री पार्किंगमध्ये ठेवली होती. सो आता पार्किंगच्या दिशेने चाललो आहे. खूप भूक लागली आहे, नाश्ता वगैरे करायचा आहे. आजचा काय प्रवास राहणार आहे आणि आज आपण कुठे कुठे फिरणार आहोत हे लवकर समजेल. बरेच प्लॅन्स आहेत डोक्यामध्ये, लाईक शनिशिंगणापूर, नाशिक किंवा अजिंठा वेरूळ. बघूया त्या तिघांपैकी काय डिसाईड होतोय ते. सो चला पहिले नाश्ता करूयात, पहिले पेट पूजा फिर काम दुजा. तर चला नाश्त्याला या.
सो गाईज, आत्ता आपण निघालेलो आहोत शनी शिंगणापूरला. आणि भावनो, किती किलोमीटर आहे इथनं शनी शिंगणापूर तरी?
70 किलोमीटर.
इथनं 70 किलोमीटर आहे.
70 किलोमीटर आहे. आणि प्लॅन असा काहीतरी बनतो की आज रविवार आहे तर शौर्यवाड्यामध्ये जायचं आहे आणि मस्तपैकी मटन थाळी खायची आहे, कारण ती मटन थाळी, मटन रान भावा, मटन रान रान होऊन जाईल आपला.
मटन रान.
बघूयात काय भेटतो तिथे. पण स्पेशालिटी त्यांची काय आहे?
मटन रान.
मटन रान आहे का?
पण ते 10,000 रुपयाला
10,000 रुपयाला मटन रान. आमच्या ट्रिपचा खर्च <laughs> 10,000 रुपये,
ठीक आहे.
पूर्ण ट्रिप.
10,000 रुपये झालाय <laughs> 100%.
चिकन रान खाऊ अर्ध्यात.
तर बघू, अगोदर शनी शिंगणापूर जाऊयात मस्तपैकी. मी कधी गेलो नाहीये. I think Atul गेलाय.
नाही, मी नाही, राहुल गेला.
अतुल पण नाही गेलाय. राहुल,
हा, मी 4-5 वेळा झाले माझे.
ओके, मी तर नाही गेलोय, आता मी फर्स्ट टाइम जाणार आहे. आणि शनी शिंगणापूरची हिस्ट्री पण खूप छान आहे असं बोलतात. लाईक मला काल अतुल बोलत होता की दरवाजे नसतात, चोरी होत नाही तिथे.
हा, तिथे चोरी नाही होत.
म्हणजे असं मला वाटत नाही असं देशामधलं कुठलं शहर असेल की तिथे चोरी होत नाहीये, पण शनी शिंगणापूरमध्ये खरंच चोरी नाही होत.
दरवाजे उघडे असतात चोरी.
चोरी म्हणजे तिथे मान्यता आहे की देव त्या गावाचं रक्षण करतो आणि चोरी होऊन देत नाही. आणि त्या तिथल्या लोकांना एवढा विश्वास आहे त्या गोष्टीवर का त्यांनी दरवाजेच बसवले नाही आपल्या घराला.
चोरी केली की डोळे जातात.
आणि अतुल आता बोलला की चोरी केली की डोळे जातात. बाई, is it real? Seriously भेंडी, की असं होऊ शकतं आत्ताच्या या 21st सेंचुरीमध्ये?
होऊ शकतो.
कर चोरी मग बघ.
<laughs>
बघ, गेले तर आम्हाला लोक सांगतो.
<laughs> बघू, एक काम करू आपण, तिकडे स्थानिक जी लोक असतील ना त्यांच्यासोबत बोलू, त्यांना भेटूयात आणि त्याच्या पाठीमागची खरी स्टोरी काय आहे किंवा ती गोष्ट खरी आहे की नाही जी गोष्ट आपण ऐकली ते सगळं विचारूयात.
हा, त्यांच्याशी बोलूया.
बघूयात कसं. आणि हा खूप ब्लॉग इंटरेस्टिंग राहणार आहे, आता तुम्हाला आमच्या बोलण्यावरून समजलं असेलच. बघूयात. आणि I thought की खूप भारी असेल तिथे, खूप जास्त बघायला भेटेल, खूप छान हिस्ट्री पाहायला भेटेल आपल्याला. बघूयात कसं काय ते. इंस्टाग्रामवरती माझी शॉर्ट व्हिडिओ शनी शिंगणापूरची येणार आहे. इंस्टाग्रामचा ID आता खाली येत असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. लवकरच आपले 30,000 फॉलोवर होणार आहेत पूर्ण तुमच्याच आशीर्वादाने. सध्या 27,500 आहेत, अडीच एक हजार राहिलेत, तर करून टाका. चला नाश्ता करायला भेटू, भूक तर भरपूर लागलेत, आतडे बोलताय.
कट.
आतडे बोलतायत, जेवायला दे काहीतरी बाई, खायला दे. चला नाश्त्याला बाई, नाश्ता आलेला आहे आणि आम्ही ऑर्डर केलेला आहे मस्तपैकी वडा रस्सा हॉटेल साईराजमधून. चला या ब्रेकफास्ट करण्यासाठी.
चला.
चला ब्रेकफास्ट करू. एक टेस्ट बघूया, टेस्ट कशी.
झणझणीत आहे, मस्त आहे. नाश्ता संपवतो आणि भेटतो. असेल ना मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत आत्ता शनी शिंगणापूरमध्ये शनीच्या मंदिरामध्ये. बघूया आता मस्तपैकी तेल वगैरे वाहू. आणि मंदिर नाही आहे ना काहीतरी,
म्हणजे ओपन मंदिर आहे.
ओपन मंदिर आहे डायरेक्ट. इथे मंदिर वगैरे काही नाही आहे, डायरेक्ट मूर्ती आहे शनी शिंगणापूरमध्ये. तर तुम्ही शनी शिंगणापूरमध्ये कधी आलात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा इकडचा येण्याचा एक्सपिरियन्स कसा होता ते पण सांगा.